नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण अतिशय सोपी आणि पटकन होणारी रेसिपी करणार आहोत. तर चॅनेलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून घ्या. कांदे पोहे तर आपण नेहमीच खातो, पण उन्हाळ्यात मात्र दही पोहे खायला हवे. पोटाला थंडावा देण्या देणारी ही पौष्टिक रेसिपी आहे आणि ही अतिशय सोपी असून ती पटकन होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक कप पोहे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी तर कांदे पोहे करण्यासाठी आपण जसे पोहे भिजवून घेतो तसेच पोहे भिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. स्वच्छ धुवून पोहे भिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये एक चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी दही घेतलेले आहे. तर दही आपल्याला ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. जर जास्त ग घट्ट दही असेल तर थोडं पाणी घालून ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपल्याला हे फेटलेलं दही पूर्णपणे पोह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स झालेलं आहे. तर आता या ठिकाणी मी एक एक कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला तेल गरम झाल्यानंतर आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये शेंगदाणे हे मंद आचेवर गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. खरपूस असे भाजल्यानंतर शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून आपल्याला सर्व परतून घ्यायचं आहे.
फोडणी चांगली झाल्यानंतर त्यामध्ये आता शेंगदाणे टाकून आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण भिजवलेले पोहे त्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत आणि ते आता हलक्या हाताने आपल्याला परतायचे आहेत. गॅस बंद करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडं वरून पेरायचे आहे आपल्याला त्याम-, त्यावर. तर तयार आहेत आहे तर तयार आहेत आपले दही पोहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.